नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बिरसा फायटर आदिवासी बांधवांचे जन आक्रोश आंदोलन या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे आणि धडगाव पोलीस स्टेशन, जिल्हा नंदुरबार येथे चंद्रकांत रघुवंशी यांच्या बेताल वक्तव्याबाबत त्यांच्या विरोधात निवेदनसुद्धा, तक्रारसुद्धा दाखल करण्यात आलेली आहे. बघत रहा Lekhani Shashtra news. Shahada तालुका प्रतिनिधी दगडू अंकुश निकुम यांची रिपोर्ट. जय हिंद.
नंदुरबार छोडो, नंदुरबार छोडो.
अरे, या चंदू भैयाचं करायचं काय?
खाली डोको वरती पाय.
अरे, या चंदू भैयाचं करायचं काय?
खाली डोको वरती पाय.
चंदू भैया होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
अरे चंदू भैया होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
या चंदू भैयाला उलटा टांगा.
उलटा टांगा, उलटा टांगा.
या भडव्याला उलटा टांगा.
उलटा टांगा, उलटा टांगा.
आदिवासी विरोधी चंदू भैयाचा मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
चंदू भैया मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे, नीम का पत्ता कड़वा है.
रघुवंशी बडवा है.
अरे, नीम का पत्ता कड़वा है.
रघुवंशी बडवा है.
या भडव्याला मारा चपलाने.
मारा.
मारा, मारा.
मारा.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
निषेध, निषेध, निषेध.
चंदूभैया चंद्रकांत रघुवंशी, परप्रांतीय नेते, जो बिहार, मध्य प्रदेशमधून येऊन आमच्याच जिल्ह्यामध्ये, आमच्याच भागात येऊन आमच्याच आदिवासी नेत्यांना, आमच्याच आदिवासी बांधवांना नंदुरबार जिल्ह्यात फिरू देणार नाही अशी धमकी देतो. या चंदूभैया भडव्या दलालचा आम्ही समस्त आदिवासी समुदाय तालुका धडगावतर्फे आज जोडा मारून जाहीर निषेध व्यक्त करतो. हा जिल्हा आमच्या आदिवासींचा आहे, आमच्या आदिवासी बापाचा आहे. हा कुणा चंदू भैया सय्याच्या बापाचा नाही, हे आम्ही या चंदूभैयाला इशारा देतो. या चंदूभैयाने आमचे आदिवासी नेते, माजी मंत्री जे या जिल्ह्यातले रहिवासी आहेत, त्या पद्माकर दादा वडवी यांना तुम्हाला नंदुरबारमध्ये फिरू देणार नाही अशी धमकी दिलेली आहे. या धमकी देणाऱ्या या दलाल बडव्याचा आज आम्ही जोडे मारून इथं निषेध नोंदवत आहोत. हा दलाल बडवा कुठून तरी आला आणि आमच्या आदिवासी बांधवांवरती दादागिरी दाखवतो. ही दादागिरी आम्ही आदिवासी बांधव कधी बी खपवून घेणार नाही. या चंदूभैयाच्या या वक्तव्यामुळे संपूर्ण आदिवासी समाज संतापलेला आहे. आदिवासी समाजामध्ये तेढ निर्माण करणारा आणि आदिवासी समाजाला हा गुलाम समजतो, या चंदूभैयाचा आज आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो.
आमचे पद्माकर दादा आमच्या आरक्षणाच्या बाबतीत बाजू मांडत होते. ते आमच्या समाजाचे अभ्यासक आहेत, कायदेतज्ञ आहेत. ते काय चुकीचं बोलले नाहीत. ते असं बोलले की मुख्यमंत्र्यांनी फक्त आपल्या अधिकाराचा वापर करावा, असंवैधानिकरित्या धनगरांना आदिवासीमध्ये आरक्षण देऊ नये, रस्त्यासारखे पुलासारखे आरक्षण वाटू नये, असं आमचे पद्माकर दादा बोलले. ते काय चुकीचे नाही बोलले. त्यांच्या बोलण्याचा आम्ही आदिवासी समाजातर्फे समर्थन करतो आणि या चंदू भैया भडव्याचा आम्ही जोडव मारून इथं निषेध व्यक्त करतो. आदिवासी आरक्षणाच्या बाबतीमध्ये संपूर्ण आदिवासी समाज आज पेटलेला आहे. ठिकठिकाणी आंदोलनं सुरू आहेत. उगीच हा कुठून तरी बिहारमध्ये येऊन आमच्या आदिवासींच्या आरक्षणाबद्दल नाक खुपसतो आहे. या चंदूभैयाला आम्ही जाहीर इशारा देतो की आदिवासी आता तापलेला आहे, जागा झालेला आहे. तुला जर या आगीमध्ये येऊन जळून खाक व्हायचं असेल तर तुम्ही या आदिवासीच्या आरक्षणाच्या विरोधात बोला, आमच्या आदिवासींच्या विरोधामध्ये तुम्ही बोला. या चंदूभैयाला आमचा आदिवासी समाज कदापि माफ करणार नाही. याची पूर्ण आगीमध्ये जळून हा खाक होईल असा इशारा आम्ही या चंदूभैयाला देत आहोत.
तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shashtra न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जय हिंद.